मित्रांनो नमस्कार. रात्रीतून शिंदेचे, अजित पवारांचे, फडणवीसांचे आमदार फुटले, सरकारचा संपूर्ण तोल बिघडवणार. मित्रांनो, मंत्र्यांसह आमदारांचा सर्वात मोठा निर्णय, मराठा आमदारांनी सत्तेला लावला सुरुंग. नेमकी काय आहे महत्वाची अपडेट मित्रांनो, नावासह यादी, शेकडो आमदारांचा सध्या जय महाराष्ट्र. मुंबईतून जरांगे पाटलांनी सरकारला लावलं कामाला. अगदी महत्वाची अपडेट मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघूया. महाराष्ट्राच्या कानाकोपऱ्यातून सध्या या बातमीला सध्या मिळतोय सर्वात मोठा रिस्पॉन्स. मित्रांनो, व्हिडिओ अगदी शेअर करा. कोणकोणते आमदार मराठ्यांसोबत मुंबईच्या आंदोलनात, नेमकी काय बातमी, सविस्तर नावासह यादी, व्हिडिओ अगदी शेवटपर्यंत बघा. मित्रांनो, पहिलं नाव येतंय सत्ताधारी आमदार, स्वतः मंत्री असणारे शिवेंद्रसिंह राजे भोसले. देवेंद्र फडणवीस यांच्या अगदी जवळचे म्हटले जाणारे शिवेंद्रसिंह राजे भोसले यांनी मराठा समाजाच्या सगळ्या मागण्या मान्य करा असा थेट सवाल सध्या मंत्रिमंडळाच्या मराठा समाजाच्या उपसमितीत असताना त्यांनी म्हटलं आहे. त्यामुळे मराठ्यांच्या मागण्या मान्य झाल्या पाहिजेत असं त्यांनी आपलं मोठं वक्तव्य केलंय. त्यानंतर दुसरं मोठं नाव येतंय ते म्हणजे उदयनराजे भोसले. मित्रांनो, उदयनराजे भोसले भाजपचे सध्याचे राज्यसभेचे खासदार, फडणवीस यांच्या अगदी जवळचे मानले जाणारे देखील उद्या दुपारी 12 वाजता मनोज जरांगे पाटील यांची भेट घेऊन त्यांना पाठिंबा देणार आहेत. ही फडणवीस यांच्यासाठी नक्कीच धक्कादायक बाब आहे. त्यानंतर पुढचं महत्वाचं नाव येतं म्हणजे समाधान आवताडे, भाजपचे आमदार, सत्ताधारी आमदार, सत्तेमध्ये असताना सरकार कोणत्याही प्रकारचं काम करत नाही, मराठा समाजाच्या मागण्या मान्य करा अन्यथा चालते व्हा. मित्रांनो, समाधान आवताडे यांनी मनोज जरांगे पाटलांना साथ देत महाराष्ट्र सरकारची कोंडी करण्याचा पुरेपूर मोठा प्रयत्न केला आहे. त्यामुळे समाधान आवताडे यांना पंढरपूरमधून मराठा समाजांनी त्यांचं आभार व्यक्त केलंय. आगामी काळात ते देखील महाराष्ट्र सरकारला सर्वात मोठा धक्का देऊन मनोज जरांगे पाटलांच्या आंदोलनात स्वतः सहभागी होतील असं देखील त्यांनी म्हटलंय. त्यानंतर पुढचं नाव येतं एकनाथ शिंदेचे आमदार हेमंत पाटील. हेमंत पाटील हे मराठा समाजाचे आहेत. मात्र एकनाथ शिंदेंनी आपला कोणताही निर्णय जाहीर न करता सध्या मराठा समाजाला बाजूला सरलं असतानाच हेमंत पाटील शिंदेचे आमदार यांनी मात्र मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत कायम राहण्याचा निर्णय घेतलाय. मनोज जरांगे पाटलांच्या सगळे मान्य करा असं त्यांनी म्हटलंय. त्यानंतर विलास भुमरे, संदीपान भुमरांचे सुपुत्र असणारे विलास भुमरे हे देखील शिंदेचे आमदार आहेत. आपला पक्ष काय करतो, आपला नेता काय करतो हे बघण्याच्या अगोदरच त्यांनी आपला संपूर्ण पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना दिला. त्यानंतर राजू नवघरे, अजित पवारांच्या जवळचे मानले जाणारे सत्ताधारी आमदार, सत्तेतील मराठा आमदार यांनी देखील सरकारला घरचा आहेर देत पाठिंबा दिला. त्यानंतर संजय जाधव, उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेचे खासदार, विद्यमान खासदार संजय जाधव यांनी जरांगे पाटलांच्या सोबत पहिल्यापासूनच आपला पाठिंबा जाहीर केला आहे. उद्धव ठाकरेंनी देखील जरांगे पाटलांच्या मागण्यांना पाठिंबा जाहीर केला. त्यानंतर पुढचं नाव आहे ते म्हणजे ओम राजे निंबाळकर. मित्रांनो, ओम राजे निंबाळकर धाराशिव जिल्ह्याचं नेतृत्व धाराशिव जिल्हा हा संपूर्ण मराठा बांधवांचा जिल्हा म्हणून ओळखला जातो. याच जिल्ह्यातून ओमराजे निंबाळकरांना तब्बल 3.5 लाखांचं मताधिक्य मिळालं होतं. त्यामध्ये जरांगे पाटलांचा देखील हातभार होता. त्यामुळे जरांगे पाटलांच्या प्रत्येक मागणीला माझा पूर्ण पाठिंबा आहे असं म्हणत त्यांनी या आंदोलनात जवळजवळ 17,000 गाड्या पुरवल्याचा देखील सध्या मेसेज सगळीकडे होतोय व्हायरल. त्यामुळे ओमराजे निंबाळकर हे जरांगे पाटील यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं असल्याचं सध्या बोललं जात आहे आणि हा विश्वास त्यांनी जरांगे पाटील यांना स्वतः भेटून मुंबईत व्यासपीठावरती जाऊन आपला पाठिंबा दर्शवलाय. त्यानंतर पुढचं नाव येते बीडमधून बजरंग बाप्पा सोनवणे. बीडचे विद्यमान खासदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे खासदार आहेत. त्यांनी मात्र मनोज जरांगे पाटलांना आपला आतापासून नाही, पहिल्यापासूनच त्यांना पाठिंबा जाहीर केलाय. लोकसभेला जरांगे पाटलांच्या मुळेच खासदार झालेले बजरंग बाप्पा सोनवणे यांनी आता आपण मनोज दादांच्या पाठीमागं खंबीरपणे उभा राहणार असल्याचं म्हटलंय. त्यामुळे मनोज जरांगे पाटलांच्या त्या ज्या मागण्या आहेत त्या माझ्या मागण्या आहेत असं म्हणत त्यांनी आपला पक्ष काय करतो हे बघण्याच्या अगोदरच त्यांनी आता आपला संपूर्ण पाठिंबा जाहीर केला आहे तो जरांगे पाटलांना आणि संपूर्ण मराठा समाजाला सुविधा, खाण्यापाण्याची सुविधा देण्याचं काम त्यांनी केलंय. त्यामुळे मराठा समाज त्यांना आता बीडसह महाराष्ट्रात डोक्यावर घेतोय. हे नाव महत्वाचं मानलं जातंय. त्यानंतर पुढचं मित्रांनो नाव येते जे आपण कधीही विसरायला नाही पाहिजे. त्या नावानेच महाराष्ट्रात सध्या भाजपची झोप उडवण्याचं चित्र आपल्याला सर्वांना माहित आहे. मित्रांनो, संदीप क्षीरसागर. संदीप क्षीरसागर हे मनोज जरांगे पाटलांनी जेव्हापासून आंदोलनाला सुरुवात केली तेव्हापासून ते सोबतच आहेत. शरद पवारांच्या पक्षाचे आमदार असणारे संदीप क्षीरसागर यांनी आपला संपूर्ण पाठिंबा मनोज जरांगे पाटलांना देण्याचं ठरवलंय. सरकारविरोधात प्रत्येक वेळी त्यांनी आपल्या उपोषणाला पाठिंबा दिलाय. सरकार कोणत्याही मागण्या मान्य करत नाही असं म्हणत सरकारला धारेवर धरण्याचं देखील त्यांनी काम केलंय आणि यावेळेस मनोज जरांगे पाटलांसोबत बीड ते मुंबई असा प्रवास त्यांनी केलाय. त्यामुळे संदीप क्षीरसागर हे मराठा समाजाचे नसताना देखील पाठिंबा दिल्यामुळे मराठा नेते कुठे आहेत असा सवाल मराठा समाज सध्या विचारू लागलाय. दुसऱ्या पक्षाचे नेते, दुसऱ्या समाजाचे नेते आपल्याला सपोर्ट करत असताना आपले मराठा नेते कुठे शेण खात आहेत असा देखील सवाल सध्या संतप्त सवाल मराठा करत आहेत. त्यानंतर प्रकाश दादा सोळंके सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे सत्ताधारी आमदार, परंतु त्यांनी मात्र सत्तेला लात मारून मनोज जरांगे पाटलांसोबत राहण्याचा निर्णय घेतलाय. संपूर्ण बीड जिल्ह्यामध्ये नावाजलेलं व्यक्तिमत्व म्हणून यांना ओळखलं जातं, परंतु यांनी मात्र आता सत्तेला लात मारत अजित पवारांना बाजूला सारत त्यांनी पक्ष कुठेही जाऊ, मात्र मी कायमस्वरूपी मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहणार असल्याचं त्यांनी मोठं वक्तव्य केलं आणि याच कारणास्तव सध्या प्रकाश दादा सोळंके बीडमध्ये अतिशय प्रचंड प्रसिद्धीच्या झोतावरती आहेत. मराठा समाज त्यांना खूप आता मोठ्या प्रमाणात मानू लागलाय. यामुळे मित्रांनो, त्यांचंही नाव आग्रहाने घेतलं जाते. तो मनोज जरांगे पाटलांच्या ज्या आमदारांनी पाठिंबा दिलाय त्या पंक्तीमध्ये दुसरं नाव आहे विजयसिंह पंडित. मित्रांनो, हे देखील बीडचे आमदार, सध्या अजित पवारांच्या राष्ट्रवादीचे आमदार असणारे विजयसिंह पंडित यांनी देखील आपल्या अजित पवारांचा पक्ष कोणताही निर्णय घेऊ, अजित पवार काही निर्णय घेऊ, मात्र स्वतः ते मनोज दादा जरांगे पाटील यांच्या पाठीमागे खंबीरपणे उभे राहिले आहेत. मनोज दादांना माझा पाठिंबा आहे. मनोजदादांच्या मागण्या हे माझ्या सगळ्या समाजाच्या मागण्या आहेत. त्या मागण्या पूर्ण झाल्याशिवाय आम्ही कुठेही जाणार नसल्याचं विजयसिंह पंडित यांनी आपलं मोठं वक्तव्य केलंय. यामुळे विजयसिंह पंडित हे मनोज जरांगे पाटलांना सपोर्ट केल्यामुळे त्यांना मराठा समाज आता खूप मोठ्या प्रमाणात डोक्यावर घेऊ लागलाय. याच कारणास्तव हे सगळे महत्वाचे आमदार, सत्ताधारी आमदार यांनी मात्र सध्या सत्तेला लात मारत महाराष्ट्रात मनोज जरांगे पाटील यांच्यासोबत राहण्याचा निर्णय घेतला तर मात्र सरकारची कोंडी होऊन सरकार पडू देखील शकतं. पुढचे महत्वाचे आमदार आहेत विश्वजित कदम. मित्रांनो, यांनी आपलं नाव जरी पुढे केलं तरी सध्या मुंबईत असणारा मोर्चा, या मोर्चाच्या अगोदर मुंबईमध्ये मराठा बांधवांना राहण्याची, खाण्याची, पिण्याची व्यवस्था होत नव्हती. परंतु नवी मुंबईतील आपलं भारतीय विद्यापीठ त्यांनी खुलं केलं आणि नवी मुंबईत जवळजवळ 10 ते 20 हजार मराठा बांधवांची व्यवस्था होईल अशा प्रकारची त्यांनी व्यवस्था केली. जेवणाची, खाण्याची, राहण्याची सगळी व्यवस्था केल्यामुळे विश्वजित कदम यांना मराठा समाज अतिशय मोठ्या प्रमाणात मानू लागलाय. आपलं कुठेही नाव न आणता आपली मदत समाजापर्यंत कशी पोहोचेल याचं त्यांनी बघितलं. यामुळे विश्वजित कदम यांचं नाव देखील मराठा समाज कधीही विसरणार नसल्याचं यावरून पुन्हा एकदा निष्पन्न होत आहे. मित्रांनो, हे सगळे आमदार अजून बहुतांश सत्ताधारी आमदार आहेत जे आता पुढच्या 2 दिवसात फुटतील. यामुळे सरकारची कोंडी बसून सरकार देखील पडण्याची शक्यता सध्या वर्तवली जाते. आगामी काळामध्ये असा निर्णय लवकरच होईल. बघूया नेमकं काय होतंय ते. मित्रांनो, याबद्दल आपल्या प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा.